sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्कार, मी जयंत लंगडे. आपण पाहत आहात sankalp news Marathi. संत वाहणाऱ्या कृष्णामाईच्या काठावरील वाई म्हणजे दक्षिण काशीच जणू. होय होय, दक्षिण काशीच. महागणपतीचा कृपाशीर्वाद, Bhadreshwar देवस्थान अशा विविध देवस्थानांची रेलचेल असणारं एक पतितपावन तीर्थक्षेत्र. या पतितपावन तीर्थक्षेत्राच्या काठावर भद्रेश्वराच्या मंदिरामध्ये नुकताच ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते दशमीपर्यंत Dussehra महोत्सव संपन्न झाला. त्यानिमित्तानं कृष्णामाईची पूजा, महापूजा, महाप्रसाद, कृष्णामाईला महावस्त्र अर्पण करण्याचा कार्यक्रम आदी विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्याचप्रमाणे Bhadreshwar देवस्थानाची महापूजाही करण्यात आली, महाआरती करण्यात आली. देवस्थानचे प्रमुख उमेश काका रास्ते यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या आणि 8 दशकांची परंपरा असणाऱ्या या आध्यात्मिक सोहळ्याविषयी पाहूया sankalp news मराठीवर विशेष वृत्तांत.
इतिहासाच्यापाऊलखुणा अभ्यासताना वाईमध्ये Bhadreshwar देवस्थान आणि भक्तगणांच्या सहभागातून सन 1952 पासून हा उत्सव सुरू झाल्याची प्राथमिक नोंद आहे. संथ वाहणाऱ्या कृष्णामाईच्या काठावर पुरातन अशा श्री Bhadreshwar मंदिरामध्ये या उत्सवाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. Bhadreshwar देवस्थानचे मालक आणि मुख्य विश्वस्त उमेश काका रास्ते यांनी दिलेल्या माहितीनुसार महर्षी वेदव्यासांनी लिहिलेल्या स्कंदपुराणात Krishna नदी महात्म्य आख्यान असून त्यामध्ये त्रेतायुगापासून भद्रेश्वराचे मंदिर असल्याचा उल्लेख आहे. शंकराच्या जटेतून पृथ्वीवर गंगा अवतीर्ण झाली त्या 10 दिवसांच्या कालावधीचे प्रतीक म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नदी, ओढे, डोह आदींची पात्रे स्वच्छ आणि शुद्ध करणे आणि नदी प्रदूषण विरहित ठेवण्यासाठी या उपक्रमाची मदत होते, असेही त्यांनी सांगितले. प्रतिवर्षाच्या परंपरेनुसार उत्सवाच्या सांगतेवेळी Krishna मातेला sari अर्पण करण्याचा विधी संपन्न झाला. Dussehra समाप्तीची आरती श्री आणि सौ उमेश रास्ते, श्रीनिधी रास्ते, गणपत देवडा तसेच श्री आणि सौ गोवर्धन मस्के, रेणुका पुणेकर आदींच्या हस्ते करण्यात आली. भुईंजचे गजानन भोसले बापू यांनीही या समारंभास उपस्थिती दर्शवली आणि उत्सवाच्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. नदी मातेप्रती कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या अशा उपक्रमातून अध्यात्माची गोडी वाढण्याबरोबरच पर्यावरणाचेही संवर्धन होत असल्याने सर्वच नदी घाटांवर अशा उत्सवांचे आयोजन करण्यात यावे अशी भावना व्यक्त केली.
पुढील वर्षापासून भुईंज येथील Krishna घाटावरही हा उत्सव साजरा करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. Krishna मातेची महाआरती सुरू असतानाच वरुणराजानेही हजेरी लावली. तसेच Dussehra उत्सवानिमित्त चंदनापासून तयार केलेल्या विविध मुखवट्यांनी दररोज विविध स्वरूपातील शिवशंकर भद्रेश्वराची पूजा मंदिराचे पुजारी श्रीयुत सोमनाथ भोजने आणि भक्तगणांनी केली होती. या उत्सवात वाईसह परिसरातील अनेक भक्तगण भक्तिभावाने आणि उत्स्फूर्तपणाने सहभागी झाले होते. उमेश काकांच्या पुढाकारातून वाईतील काही तृतीयपंथीय व्यक्तींनाही महाआरती करण्याचा तसेच Krishna मातेस sari चोळी अर्पण करण्याचा मान मिळाला. यावेळी सुंधा स्टील वाईचे श्रीयुत नानाजी आणि श्रीयुत गणपत देवडा यांच्या वतीने भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या उत्सवाच्या आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे Bhadreshwar देवस्थानचे प्रमुख उमेश काका रास्ते यांनी आभार मानले. पाहूया या उत्सवानिमित्त Bhadreshwar देवस्थानचे प्रमुख उमेश काका रास्ते यांनी sankalp news मराठीला दिलेली माहिती आणि भक्तगणांनी व्यक्त केलेली मनोगते.
हे वाईतील अतिशय पुरातन देवस्थान आहे. याची नोंद व्यासांच्या स्कंदपुराणात सापडते. स्कंदपुराणामध्ये व्यासांनी जे सह्याद्री खंड लिहिला आहे त्यातलं Krishna नदी महात्म्य आहे. त्या महात्म्यामध्ये ह्या नदीकाठी असलेल्या ह्या Bhadreshwar देवस्थानाची नोंद आहे. हे त्रेतायुगापासून ते देऊळ आहे असं त्यात लिहिलं गेलेलं आहे. त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता कलियुग. कलियुगामध्ये ह्या देवस्थानाचं नाव Bhadreshwar म्हणून आहे. ह्या देवस्थानाची पुरातनता बरीच आहे. हे बाकी जे बांधकाम आहे हेमाडपंथी हे नंतर केलं गेलं. तोपर्यंत आज छोटासा आधी पूर्वी फक्त गाभारा होता आणि बाकीचं देऊळ ओपन होतं. पण हळूहळू ह्या कालावधीमध्ये एक साधारणतः 250-300 वर्षापूर्वी बाकीची बांधकामं करून धर्मशाळा बांधली गेली, राम मंदिर एक बांधलं गेलेलं आहे इथं आणि शिवपंचायतन पण आपल्यापाशी येथे आहे. अशा ह्या देवळामध्ये आपण विविध प्रकारचे कार्यक्रम करत असतो. महाशिवरात्र, त्यानंतर श्रावण मास पूर्ण, हे दोन आपल्याकडं मोठे कार्यक्रम असतात. बाकी चैत्री पाडवा आपण इथं साजरा करतो आणि समाजाच्या दृष्टीनं आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी करतो. आत्ताच आपण नवीन देवस्थानतर्फे आपण वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम हाती घेतलेला आहे. श्री Bhadreshwar महाराज की जय, आई Krishnamai महाराज की जय. मी उमेश रास्ते, Bhadreshwar देवस्थान मालक आणि Bhadreshwar उत्सव मंडळाचा मुख्य trustee. आपण 1952 सालामध्ये Bhadreshwar उत्सव मंडळाची स्थापना केली. या स्थापनेचा मूळ उद्देश हा देवस्थानामध्ये दरवर्षीप्रमाणे गंगा दशहराचा कार्यक्रम करण्यासाठी ही आपण सेवा सुरू केलेली आहे. अखंडितपणे एवढे वर्ष ही सेवा चालू आहे. या सेवेला मध्ये आपण देवस्थानतर्फे देवीची 10 दिवस म्हणजे ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते दशमीपर्यंत रोज नदीची आरती करतो. त्याच्यामध्ये शंकराचा वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटेही आपण करत असतो पूजेचे. हे मुखवटे आमचे काही कार्यकर्ते, भक्तमंडळ आणि भक्तमंडळांच्या बरोबर आमचे सालकरी गुरु श्री सोमनाथ भोजने आणि भक्तमंडळ असे सगळे एकत्रित आपण हे मुखवटे करत असतो. हा पूर्णपणे आपण चंदनाचा मुखवटा तयार करतो. एक वेगळ्या प्रकारची अंगी प्रकार मिळतो, त्यातून आपण हे मुखवटा तयार करतो आहे. या मुखवट्याचं काम चालू आहेच आहे. हा जो गंगा दशहराचा कार्यक्रम आहे हा एक नदीचा उत्सव आहे. कैलास पर्वतावरनं शिवशंकरांच्या जटेतून गंगेचा जो उगम झाला, त्या उगमानंतर ती गंगा जी पृथ्वी तलावर आली ते हे महत्त्वाचे 10 दिवस. या 10 दिवसामध्ये गंगेनं पृथ्वीवर अवतरण झाली आणि पुढं वाहत राहिली. आजही गंगा आपली जीवनदायी म्हणून आपण बघतो. पण त्या गंगा जशी जीवनदायिनी आहे तशी प्रत्येक गावातली नदी ही त्या गावातल्या लोकांसाठी जीवनदायिनी आहे. ह्या दृष्टीनं हा दशहराचा उत्सव सुरू झाला आणि दशहरामध्ये 10 दिवस नदीची पूजा करणे, नदीच्या पाण्याचं स्वागत करणे ह्या पद्धतीनं हा उत्सव केला जातो. ह्याच्यात दुसरं शास्त्रीयदृष्ट्या असे महत्त्व आहे की ज्या वेळेस पावसाळा आत्ता ज्येष्ठ महिन्यात सुरू होतो आणि ज्येष्ठ महिन्यातल्या पावसाळ्यामध्ये नवीन पाणी येतं, ते नवीन पाणी येण्याच्या आधी तुम्ही तुमच्या नद्या, नाले, ओढे, डोह हे स्वच्छ करून घ्यावेत आणि स्वच्छता करून त्याची ठेवावी, म्हणजे त्या त्या नदीचं येणारं नवीन पाणी हे तुम्हाला प्यायला उपयुक्त आणि चांगलं असा राहू शकतं. ह्याच्यासाठी सुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. हा पर्यावरणाच्या दृष्टीनं असलेला हा महत्त्वाचा भाग आहे. या उत्सवामध्ये रोज संध्याकाळी आपण नदीचं पात्र स्वच्छ करणे, नदीच्या पात्राची पूजा करणे आणि आरती करणे हे कार्यक्रम करतो. आज आहे समाप्ती. समाप्ती ही ज्येष्ठ शुद्ध दशमी रोजी होती. आज संध्याकाळी आपण नदीची आरती करू, पूजाही करणार आहोत आणि त्याच्याबरोबर आपण नदीला sari नेसवणार आहोत. हा एक वेगळा विशिष्ट आपण कार्यक्रम घेतो. जशी नर्मदेला sari नेसवली जाते त्याच पद्धतीनं आपण कृष्णेलाही sari नेसवतो. हा कार्यक्रम कन्यागतामध्ये आपण महिनाभर करत असतो, पण दशहराच्या दिवशी आपण दशमीच्या दिवशी हा कार्यक्रम आवर्जून करतो आणि संध्याकाळी सर्व लोकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतं.
नमस्कार, मी रेणुका पुणेकर.
Wai. मी आज Bhadreshwar वाई या ठिकाणी आहे. आज गंगा Dussehra या निमित्त सालाप्रमाणे आम्हाला आरतीचा मान व Krishnamai ला गंगेचं स्वरूप समजून आम्हाला sari नेसवण्याचा, तिला आहेर माहेर करण्याचा, ओटी भरण्याचा हे सौभाग्य प्राप्त होतं. आणि आम्ही गंगेच्या चरणी असं प्रार्थना करतात, Krishnamai च्या चरणी, की तू पापहारिणी आहेस, जी आमच्या भारत देशावरती आणि राष्ट्रावरती जी संकट आहे ते सगळे संकट धुवून घेऊन जा आणि सद्बुद्धी सगळ्या लोकांना दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ह्यासाठी आम्ही इथं प्रार्थना करतात. आणि इथं येऊन आम्हाला खूप समाधान वाटतं की असं वाटतं की आम्ही आमच्या माहेरच्या लोकांमध्ये आलेलो आहेत. आणि सालाप्रमाणे आमचे काका जे मंदिराचे प्रमुख आहेत Bhadreshwar मंदिराचे, ते आम्हाला खूप मान सन्मान देतात, खूप प्रेम देतात. आणि जी ते येणारे भक्त आहेत त्या भक्तांचं पण खूप प्रेम आम्हाला भेटतं. आणि नेहमी आम्ही भद्रेश्वराच्या चरणी, माई कृष्णेच्या चरणी, वाई गणपतीच्या चरणी, आई काळूबाईच्या चरणी आणि बावधन काळभैरवनाथाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतात की जनतेला, त्यांच्या मुलाबाळांना सुखी समृद्धी ठेव, त्यांची इडापिडा दूर कर, हेच आमचा संकल्प इथं असतो. शंभो शिव हर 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 महादेव. Bhadreshwar महाराज की जय.